येत होते जात होते, खिडकीमधून पाहत होते, खिडकीला तीन तारा, अडकीत त्याला घुंगरं बारा, पान करते तेरा तेरा, तिकडून आला व्यापारी, त्याने दिली सुपारी, सुपारी नेते वाण्याला, हंडा देते पाण्याला, पाणी आणते आळाचं, वाडा बनतो भिंगाचा, वाड्यात वाडे सात वाडे, त्यात होता पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर बशी, बशीवर कप, कपाला घर, घराला भिंत, भिंतीला घडी, घडीत वाजला एक. संजय रावांचं नाव घेते बोपलेची.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्ययाची गणना कोण करी, आणि रावाचे नाव घेते कन्या शाळेमध्ये.
कारागीर होते कुशल, महादेवरावांचे नाव घेते तुमच्याकरता स्पेशल.
एक दोनांदही आशीची बहीण, तीनानं काशी काशी म्हसाची काशी, चारानं सून, वानखडीची सून, पाचानं पाणी, श्रीकांतरावांची राणी.
ती बोटात बसली घट्ट, अनंतरावचं नाव ऐकायला मॅडमचा हट्ट.
दुसरील्या राधिकेला कृष्ण म्हणतो हास, अर्जुनरावांचं नाव घेतो तुमच्यासाठी खास.
हळदी कुंकाचा सण करतात तिळगुळ देऊन साजरा, क्षितिजरावांनी आणला मला निशिगंधाचा गजरा.
डब्बे में डब्बा, डब्बे में केक, मेरे हेमंत जी है लाखों में एक.
वाकडी तिकडे बाबूड तिरे फुटले फाटे, विजय कळसकरनं पिक्चर दाखला फुलवर काटे.
केस गजरे लावते दाट, गणेशरावांचं नाव घेते 5 मिनिटाच्या आत.
आदल्या घरात मधल्या घरात घालत होते वेणी, तिकून आले अशोक तर चमकला मोती हिरा.
मुलींनी सुशिक्षित वागावे, शंकरसारखे पती जन्मजन्मी भेटावे.
फुलाचं तोरण, विजयरावांचं नाव घेतात हळदी कुंकाचं कारण.
नाजूक अनारसे साजूक तुपात तळावे, शिवशंकररावसारखी पती मला जन्मजन्मी.
विद्या येते बुद्धीने, लक्ष्मी येते धनाने, विजयरावांच्या जीवावर जीवन जगते मानाने.
अजयरावांचं नाव घेण्यास मला नाही आळस.
दागिन्यापेक्षा घरभर माणसं असावे, संदीपरावांचं नाव घेते जन्मभर आशीर्वाद असावे.
विठ्ठलाची करते पूजा लक्ष्मीला, या विठ्ठलाची करते पूजा रुक्मिणीला देते वाण, प्रदीपरावांचं नाव घेते सौभाग्याचा मान.
क्या कहूँ कैसे कहूँ शर्म मुझे आती है, ज्ञानेश्वरराव मेरे पति तो मैं उनकी सौभाग्यवती.
थेंबांची रांगोळी शेवटपर्यंत जोडावी, विठ्ठल पाटलांसारखे पती जन्मजन्मी मिळावे.
शब्द स्वर काव्य मिळून बनते कविता, शरदराव आहेत माझे सागर तर मी त्यांची सरिता.
कन्या शाळेत आहेत माझ्या दोन मुली, राधिका आणि अक्षरा. शिवशंकर माझे धनी तर मी त्यांची राणी.
महादेवाच्या पिंडीला हार घालते वाकून, दिनकररावांचं नाव घेते सगळ्या सुवासनीचा मान राखून.
बेरीज केली बाकी उरले शून्य, अर्जुनरावांचे नाव घेते हेच माझे पुण्य.
हळद लावते कुंकू लावते वाण घेते घोडात, गजाननरावांचे नाव घेते सुहासिनींच्या मेळ्यात. सूर्याला असतो आग, चंद्राला असतो भाग, प्रशांतरावांच्या चेहऱ्यावरचा राग तोच माझा प्रेमाचा भाग.
फॅशनची पदर लावते साधा, समाधानराव माझी कृष्णा तर मी त्यांची राधा.
रानात चरत होते हरण, विनोदरावांचं नाव घेते
हळदी कुंकाचं कारण.
वेणी घालते पोकळ पोकळ, गजरा लावते डाग डाग, प्रकाशरावांचं नाव घेते तुमचा मान 5 मिनिटाच्या आत. महाराजच्या फोटोला हार घालते वाकून, युवराजरावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
शेगावचे गजानन, शिर्डीचे साई, गणेशरावांचं नाव घेते दर्शनाची आई.
बाकी राहिले शून्य, संजय रावासारखे पती मिळाले हेच माझे पुण्य.
देवाची करते पूजा, देवीची करते आराधना, दिनेश रावांसारखे पती मिळाले हीच माझी प्रार्थना.
मंगळसूत्र मना मनाने जोडले, विजयरावांसाठी मी माझे आईबाबा सोडले.
नको तोडे नको, नको मला सरी, गणेशरावांसाठी काळी पोत बरी.
दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं. गजाननराव म्हणतात म्हणजे राणी उद्या सोनं स्वस्त, मग मडवील तुले मस्त.
राज्य दिले भारताने स्वीकारले, अनंतराव सारखे पती मला जन्मजन्मी मिळावे.
बसली मेन्यात, खंचुळी अंगणात, जायफळ वटीत, लोंगादोळे मुठीत, हंड्यावर हंडा, हंड्यावर परात, परातीत भात, भातात तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा. दुर्गेश रावांना म्हणते साथी कामं सोडून माझ्या माहेरी चाला. माहेरून आणले तीन खान, सासूबाई म्हणतात मला, ननदबाई म्हणतात मला, दुर्गेशराव म्हणतात कळत नाही का सविता तुला.
1 2 3 4 अंक आहेत क्रमाने, विनोदरावांचे नाव घेते तुमच्या मनाप्रमाणे.
नवरात्र दहाव्या दिवशी दसरा, महेंद्राचं नाव घेते चेहरामध्ये हसरा.
कवरला इतिहास पुस्तकाचा कवर, चंद्रकांत नाव घेते मी त्यांची लवर.
फुले कृष्ण वाजवतो बासरी, रवींद्रांचं नाव घेते, रवींद्रांच्या जीवनात मी सदैव हसरी.
झाडावर राधाकृष्णाचा खेळ, रामेश्वरांचं नाव घेते संध्याकाळची वेळ.
हिरव्या हिरव्या रानात पांढरा शुभ्र ससा, दिनेशरावांच्या नावाचा घेतला मी वसा.
पैठणीवर शोभते नाजूक मोरांची जोडी, मनोजरावांमुळे आली आयुष्याला गोडी.
नदीच्या काठी राधाकृष्णाचा खेळ, समाधानरावांचं नाव घेते संध्याकाळची.
डाळिंबाच्या झाडावरचा मिठू गेला उडून, विजेंद्ररावांनी साडी आणली दिसते बस बघा कशी खुलून.
वर्णीय आकाशात पक्ष्यांचा टाहो, नीलवर्णीय आकाशात पक्ष्यांचा टाहो, रमेशरावांचे नाव घेते अखंड सौभाग्य लाभो.
उंगली में अंगूठी, अंगूठी में नगीना, राजेंद्र राव के लिए मैं हूँ एक हसीना.
दीन दुबळ्याचे गाराणे परमेश्वरांना ऐकावे, बाळासाहेब मिळाले पती आणखी काय मागावे.
वा वा. संध्याकाळच्या वेळी तुळशीला दिवा लावते वाकून, संजय रावाचं नाव घेते तुमच्या सगळ्यांचा मान राखून.
आता मॅडम राहिल्या.
वेलीवरती दोघींची जाळी, आनंदरावांचं नाव घेते शाळा प्रवेशाच्या वेळी.
बगीचे में बंदर, ज्ञानेश्वरी मेरे दिल के अंदर.
भटक रहा था वीरान वस्ती, मुझे मिली विशाखा जैसी रंगीन हस्ती.
इकडून सडक तिकडून सडक, मधात भरला बाजार. अनिता साडी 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 घेतली, नोटा मोजल्या 5,000.